नमस्कार, मी ऋषिका बोरा, NamasteNanded या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर सध्या मी आहे श्रीनगर या भागामध्ये. गणरायाचं आगमन उद्या होणार आहे, तर त्याच्यासाठी लागणारे काय काय साहित्य मार्केटमध्ये आलेलं आहे आज आपण पाहूया. चला तर मग. सजावटीचं काय काय सामान आहे आपल्याकडे?
रबरचे मंदिर आहेत, थर्मोकॉल रबरचे और प्लाऊडचे मंदिर आहेत, फ्लावर्स आहे, कपडा आहे, डेकोरेशन सगळा, सिंहासन आहेत, फ्लावर आहे, वेल आहेत, झेंडूच्या माळी आहेत, चमकीच्या वेल आहेत, ग्रीन मॅट आहे.
सगळ्यांच्या किमती काय काय?
सगळ्याच्या किमती होलसेल रेट आहे सगळे, एकदम रिजनेबल रेट आहे सगळे.
होलसेल रेट आणि रिटेल पण देत असाल ना तुम्ही?
हां, रिटेल बी होलसेल दोन्ही बी करतो आम्ही. हां,
एका याची किंमत काय आहे?
एका याची मंदिराची किंमत 400-500 रुपयापासून आहे, स्टार्टिंग 400 रुपयापासून आहे.
400 ते कितीपर्यंत?
500पर्यंत.
तर तुम्ही पाहू शकता इथे वेगवेगळे साहित्य आपल्याला पाहायला मिळत आहे. ही ग्रीन मॅट तुम्ही पाहू शकता. मागे जर तुम्हाला सजावट करायची असेल तर तुम्ही ही ग्रीन मॅट सुद्धा लावू शकता.
10 रुपयाला एक.
अजून खूप सारं साहित्य आहे इथे. हे गणपतीसाठी फेटा आहे खूप सुंदर असा, याच्यामध्ये वेगवेगळे कलर सुद्धा आहेत. प्रभू श्री रामाचं मकर इथे आपल्याला तयार केलेलं. त्याच्यानंतर इथे वेगवेगळे आपल्याला दिसत आहेत, कार्डबोर्ड मध्ये सुद्धा आहे हे, आणि हे फ्लावरचं एक केलेलं आहे. अजून कोणकोणते आपण पाहूया. हे दहीहंडीवाला आहे आणि या वेगवेगळ्या अशा फुलांच्या माळा आपल्याला पाहायला मिळतील, सुंदर अशा वेगवेगळ्या माळा. अजून खूप सारं साहित्य आपल्याला इथे पाहायला मिळते. तर हे नवीन पॅटर्न मध्ये बॅकग्राऊंड साठी लागणारी ग्रीन मॅट आहे.
हे 3000चा आहे आणि हे समोरचा 3500चा आहे, तो 3000पर्यंत भेटेल. आणि हे दुसरे आयटम आहे आणखी, ते बी 3000चा आहे आणि तो बी 2500 2000पर्यंत देऊ शकता.
माळींच्या 20 रुपयापासून माळींची सुरुवात आहे डेकोरेशनच्या फ्लावर माळींची. असं तुम्हाला मग 100, 200, 500, 800पर्यंत सगळ्या प्रकारची व्हरायटी माळींची बघायला मिळेल तुम्हाला माझ्या दुकानात.
कोणकोणत्या प्रकारचे माळी आहेत?
झेंडूंचे प्रकार आहेत, गुलाबाचे प्रकार आहेत, आर्टिफिशियल फ्लावर आहेत, लिलीचे आहेत, असे सगळे म्हणजे जेवढे काही फुलांचे प्रकार असतील त्या सगळ्या प्रकारच्या फुलांच्या म्हणजे अनलिमिटेड व्हरायटी माझ्या दुकानात अवेलेबल आहे.
या वर्षी नवीन काय आलंय त्याच्यामध्ये?
नवीन म्हणजे आता लोटसचे प्रकार, त्याच्यानंतर आपले चना मॅट्स, व्हाईट ग्रीन डेकोरेशनच्या मॅट, हायड्रेंजा मॅट फुलांच्या, अशा सगळ्या प्रकारचे विविध प्रकारचे जे आजकाल बॅकग्राऊंडसाठी स्टेजला लावण्यासाठी जे व्हरायटी लागते ते अशा भरपूर असंख्य व्हरायटी झालेल्या आहेत.
सजावटीसाठी लागणारे विद्युत रोषणाईचे आणि लाइटिंगचे वेगवेगळे प्रकार आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत. ही दिव्याची एकदम मस्त अशी लाईट आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये अजून वेगवेगळे डिझाईन्स आहेत. तर काय काय किमती आहेत याच्या?
ह्याच्यामध्ये घेताल तसे रेट आहेत. 180, 150 रुपये झुंबरमध्ये 60 रुपये डझनपासून आहे. आणि लायटिंगमध्ये वगैरे घेतली तर आपल्याकडे 90 रुपये, 60 रुपये, 120 रुपये, जशी साईज घेताल तशी भेटून जाईल, साईजनुसार भेटून जाईल.
अशा वेगवेगळ्या किमती आहेत साईजनुसार. असं वेगळं काय आहे नवीन यावर्षी आलंय ते?
वेगळ्यामध्ये मग हे झाड वगैरे होते, ह्याच्यामध्ये 2 फूट 3 फूटमध्ये भेटून जाईल, अशी वेलमध्ये भेटून जाईल.
नवीन आलेले फ्लावर पॉट.
अशामध्ये
या कितीच्या आहेत वेली?
हे वेल 360 रुपयाला पडते. हे 10 पीसची लड आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.